नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता इथे सकाळी स्वयंपाकाला लागली आणि आज रविवार आहे, थोडंसं उशिरा उठली कारण की काल ही तयारी करून ठेवलेली होती म्हणून आज स्वयंपाकाला पटकनी अशी लागली. कालचा ब्लॉग जर नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा, कारण की कालच्या ब्लॉगमध्ये मी आजची तयारी कशी करते हे कालच्या ब्लॉगमध्ये मी सगळं शेअर केलेलं आहे. म्हणजे वाटण म्हणा किंवा मटण कसं मॅरिनेट करून ठेवलं आहे मी, हे सगळं काही कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं आहे, तर नक्की जाऊन बघा. तर आता इथे बघू शकता तुम्ही, माझी बिर्याणी ना झालेली आहे ऑलमोस्ट. आणि त्याचनंतर मी इथे ना रसाभाजी म्हणजे चिकनची रसाभाजी करते मी. तर तो मसाला आहे ना, म्हणजे मी कालचं वाटण आहे ना ते घेतलं आहे आत्ता आणि छान असं भाजून घेणार आहे. काल आता हे वाटण करून ठेवलं म्हणून आहे ना आता पटापटा नुसत्या फोडण्या द्यायच्या आहेत मटणाला आणि चिकनला. तर आता इथे ना मसाला मला जेवढा हवा आहे तेवढा घेते आहे मी. आणि त्याचनंतर मग थोडासा असं भाजून घेतल्यानंतर मग आपल्याला आवडीनुसार याच्यात आहे ना लाल मिरची पावडर, काळा मसाला जो हवा आहे तो. तर आता मी आहे ना रसा आहे ना सगळं मिक्स याचा करते, म्हणजे कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर याचा मी रस्सा बनवणार आहे. आणि जे सुक्कं बनवणार आहे ना ते फक्त काळ्या मसाल्याचं असं बनवणार आहे. तर आता इथे ना मसाला छान भाजून मिरची वगैरे टाकून पाणी टाकून मी ना छानपैकी ना असं आहे ना तेल सुटोस्तर आहे ना हा जे वाटण आहे छानपैकी ना भाजून देत असते. मग मला याला आहे ना 5 ते 10 मिनटं तरी लागतातच, कारण की त्याच्याशिवाय चव येत नाही. आपला मसाला कच्चा जर राहिला ना ती भाजी एवढी छान लागत नाही. जर ह्या पद्धतीने जर आहे ना मसाला छान असा भाजून घेतला ना, खरं सांगते खूप छान भाजी होते. तर आता हा जो मसाला होस तर आहे ना मी दुसऱ्या गॅसवर लगेचच आहे ना व्हेज भाजी पण करून घेणार आहे. म्हणजेच जे पाहुणे येणार आहे, पाहुणे नाही म्हणणार का, दोन्ही माझ्या जावाच येणार आहे, दीर आणि जावा आणि त्यांची मुलं. तर ते सगळ्यांना ना मी आज जेवायला बोलवलं आहे घरी, कारण की आज रविवार पण आहे, त्यांना सुट्ट्या पण असतात आणि प्लस आज नॉनव्हेज पण खाता येतं, कारण की आमच्या सगळ्यांना नॉनव्हेज हे खूप प्रिय आहे, आवडतं म्हणजे सगळ्यांनाच. त्याच्यामुळे मग मी आज हा बेत ठेवला आहे. आणि त्याचनंतर मी आता आहे ना त्यातले 2 जणं तरी व्हेज आहे आणि श्रीपाद पण आहे, कारण की पनीर म्हटल्यानंतर सगळ्यांनाच आवडतं. त्याच्यामुळे मग मी ना व्हेजमध्ये काय काय ठेवलं ते तुम्हाला सांगते मी. पनीरची भाजी प्लस राईस, श्रीखंड आणि मी एक मेनू ठेवलेला आहे कोबी, म्हणजे कोबी फ्राय किंवा आपण कोबी मंचुरियन त्या टाईप करणार आहे मी. तर तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं बघा, मी मसाला घेऊन आली होती, फक्त तो जस्ट आहे ना पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि आपल्याला कोबी म्हणा किंवा बटाटा वगैरे असं पनीर वगैरे असं नुसतं फ्राय करण्यासाठी ना ते टाकून आहे ना आपण तेलामध्ये ना फ्राय करू शकतो. इतकं छान होतं ना, तेच मी आज बनवणार आहे व्हेजसाठी. आणि नॉनव्हेजचं म्हटलं तर बिर्याणी आहे, सुकं चिकन, रसा चिकन आणि प्लस एक मेनू म्हणजे फिश कारण की सगळ्यांना आवडतात. तर फिश पण मी करणार आहे. मी ते सकाळीच आहे ना मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. मग फक्त आता जस्ट आहे ना आल्यानंतर आहे ना फक्त असं गरम गरम करून द्यायचं. तर आता बघू शकता इथं मी ना रसा भाजी करते, पनीरची भाजी माझी साईडला झालेली आहे आणि यांची इथं गंमत चालू आहे. आणि त्यांचं चालू आहे की तुला काही मदत हवी आहे का, सकाळपासून करते. म्हटलं मला काही मदत नको आहे. तर असं चालू असतं आमची गंमत जम्मत घरामध्ये. तर आता रसाभाजी ना मी साईडच्या गॅसवर आहे ना उकळत ठेवणार आहे. ती जितकं म्हणजे छान अशी उकळेल ना तिची चव अजून वाढेल. तर आता इकडे मी ना सुकं चिकन बनवते. तर आता सुरुवातीला इथं तेल घेतलेलं आहे मी आणि त्याचनंतर आहे ना एक बारीक चिरलेला कांदा असं घेणार आहे. आणि तो कांदा छान परतल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट थोडीशी, म्हणजे जी काल मी तुम्हाला दाखवलं होतं आलं लसूण आणि कोथिंबीराची पेस्ट करून ठेवलेली होती ती थोडीशी टाकणार आहे. आणि त्याचबरोबर जो कालचं ते थोडंसं वाटण होतं ते मी एकच चमचा घेणार आहे, जास्त काही घेणार नाही आहे. ते छानपैकी परतून मग मी याच्यामध्ये फक्त हळद आणि काळा मसाला बस एवढंच टाकणार आहे, दुसरं काहीच म्हणजे कोणताही मसाला याच्यामध्ये ॲड करणार नाही आहे मी. तेवढं टाकून मीठ चवीनुसार, कारण की ऑलरेडी मी जे चिकन उकडून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मग थोडंसंच आहे ना मीठ टाकून आणि जे उकडलेलं चिकन आहे ते याच्यामध्ये टाकणार आहे. आणि बस थोडंसं परतल्यानंतर आपलं सुक्कं चिकन रेडी आहे. खरं सांगते मी, खूप छान आणि मस्त लागतं असं. तर त्यातल्या त्यात मी तिथं करत होती, यांना कोणाला काही वस्तू सापडत नव्हत्या, माझं ते पण देणं चालू आहे, कारण सकाळची वेळ होती. आज सगळेजण उशिरा उठल्यामुळे सगळ्यांचंच घाई गडबड चालू होती, त्यात माझा हा स्वयंपाक पण चालू होता. तर बघू शकता ह्या पद्धतीने मग मी सुकं चिकन करत असते.
हाय, बघितलंच असणार आहे तुम्ही सुरुवात. आणि याच्या पहिलेचा पण ब्लॉग जर नसेल बघितला तर तोही नक्की बघा. सगळी तयारी मी कशी करून ठेवली होती, त्याच्यामुळे माझा आत्ता हा स्वयंपाक खूप लवकर असा झालेला आहे. 11:30 वाजताच झालं आहे, पण इथे वाजलेत 12. यांचा नाश्ता वगैरे चालू होता, त्याच्यामुळे काही मोबाईल घेतला नाही. तर 11:30 वाजता सगळं काही झालेलं आहे माझं. फक्त आहे ना एक तळायची गोष्ट राहिली आहे आणि फिश आहे ना फ्राय करायचे राहिले, बस एवढं. ते तर गरम गरमच करणार आहे मी. बाकीचं सगळं थांबा, एक आवाज कमी करते, इथं बातमी चालू आहे. इथं सगळं काही माझं रेडी आहे. तर एवढ्या लवकर का झालं, तर मी कालच तयारी केलेली होती म्हणून. तर ते आज इथे सगळं काही 12च्या आतच माझा स्वयंपाक झालेला आहे. तर आता ते सगळेजण येतील, फॅमिलीच आहे. तुम्हाला मी पहिलेच म्हटली, मी कालच्या ब्लॉगमध्ये म्हटली होती की पाहुणे येणार आहेत. पाहुणे नाही आहेत, घरचेच माझे जावा आणि ते येणार आहेत. तर असं काही आहे. तर बघितलंच तुम्ही. आणि निवांत होतं सगळं काही, काही घाई गडबड होत नाही पहिलेच जर तयारी आपण करून ठेवलेली असली तर. प्लस माझं इथे सॅलेड पण बनवून झालेलं आहे आणि कोशिंबीर पण बनवून झालेली आहे. असं दोन्ही मी करून फ्रीजमध्ये छान असं ठेवून दिलेलं आहे. प्लस त्यांनी मस्त अशी आईस्क्रीम पण आणलेली आहे, ती पण फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे. मस्त असा प्रोग्राम होणार आहे आजचा दुपारचा, तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. पण आता मस्त अशी निवांत बसलेली आहे मी. भांडे वगैरे पण लगेच जिथल्या जिथे मी घासून घेतलेले आहेत, कारण की मावशी नाही आहेत, त्यांच्या मुलाचं, लहान मुलाचं लग्न आहे, त्याच्यामध्ये 15 ते 20 दिवस नाही आहेत मावशी. त्याच्यामुळे लगेच माझं भांडे पण झाले. सकाळी उठल्या उठल्या ना लगेच फरशी धुणं ते सगळं काही असं आवरून घेतलं मी. मध्ये ना स्वयंपाकाच्या मध्ये ना एक अर्धा तास ब्रेक घेतला मी आणि पटापटा हे कामं आवरून घेतली मी. आणि कसं आता हे यांना सुट्ट्या आहेत, त्यांनी त्यांचं खेळणं आणि ते इतकं चालू आहे. सगळे खेळणे, बाबा आम्हाला हे खेळणं काढून द्या, आम्हाला ते खेळणं, सकाळपासून तेच चालू आहे त्यांचं. आणि बस असं सगळं चाललंय. आता निवांत अशी बसली आहे मी. तर आता ते आल्यानंतर मग बाकीचं काही मी शेअर करेलच. तर आता मी इथे ना व्हिडिओ आहे ना माझा एडिट करत होती, पण आदित्य तिकडनं आला तर आदित्य म्हटला मी काहीतरी बनवलंय. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते मी. तर त्याने ना डॉमिनोजपासून त्याचं आहे ना नाव तयार केलेलं आहे 3Dमध्ये. दाखवते मी तुम्हाला.
हे बघ. आदित्य छान मस्त बनवलंय. <laughs> हे चाललंय त्यांचं डॉमिनोज खेळणं, ते तुम्ही तिथं बघू शकतात. हे पिशवी भरून खेळणे आहेत, अजून काढून दे म्हणत होते, तर म्हटलं पहिले हे खेळा आणि मग काढून देणार दुसरे. काय मी ना माझा आहे ना कालचा व्हिडिओ, म्हणजे कालचा आहे ना व्हिडिओ जोडत होती मी, म्हणजे एडिटिंग करत होती. चला, ते अर्ध राहिलं आहे थोडंसं, तोपर्यंत आता येतीलच सगळेच जण. ते जोडून घेते कारण की व्हिडिओ टाकायला आहे तो झालेला आहे लेट. चला. तर आता इथे आहे ना माझ्या छोट्या ननंद आल्या आहेत, तर त्यांना पण आहे ना आता म्हटलं एवढं बिर्याणी आणि केलेलं आहे, तर त्यांना म्हटलं तुम्ही पण मग डब्बा घेऊन जा. तर बघू शकता मी आता इथं ओपन केलेली आहे बिर्याणी. आहा, काय मस्त झाली होती, खरं सांगते मी तुम्हाला. साईडला पण करते, वरचा वरचा भात साईडला करून मग मी दरवेळेस आहे ना पूर्ण मिक्स करत नाही मी कधीच बिर्याणी, साईड साईडनेच देत असते मी. तर बघू शकता तुमच्याबरोबर पण मी शेअर करते. आणि इतकी छान परफेक्ट अशी शिजलेली पण होती आणि तिखट पण आहे ना परफेक्ट झालेलं होतं, कारण की आम्ही ना खूप असं तिखट खातो आणि हे जे मंडळी आहे सगळे जरा कमी तिखट खातात, त्याच्यामुळे मी ह्यावेळेस आहे ना खूप असं कमी तिखटाचं बनवलं होतं. बघू शकता मस्त अशी परफेक्ट झालेली होती बिर्याणी. आता इथे बिर्याणी ना छान झाली आहे. आता इथे मी पिंकी ताईंना देते, म्हणजे माझ्या छोट्या नंदेंना देते. बघा ना एक घास खाऊन तर बघा.
थांब जरा, तोंडाचं काढू दे.
हा ना काढा. तर आता इथे ना सगळे मंडळी आलेले आहेत, पण मी सुरुवातीला आहे ना फिश तळले, मग ते सगळेजण जेंट्स आहेत म्हणजे माझे दीर आणि हे, तर हे पहिले फिश खात आहेत. तर तोपर्यंत मी इथं ताट तयार केलेलं आहे. ताटामध्ये काय काय असते तुम्हाला झटपट असं सांगते. तर इथं आहे रसा चिकन, सुकं चिकन, पोळी, सॅलेड आणि मेन म्हणजे बिर्याणी आणि फिश फ्राय, असं काही आजच्या ताटामध्ये आहे. कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आता इथे ना आम्ही हॉलमध्येच आहे ना सगळेजण जेवायला बसलेलो आहोत. तर आता आहे ना इथे सगळे ना लहान मुलांना पण आम्ही आमच्याजवळच बसवलेलं आहे. तर आता यामध्ये ना दोन जणं मिसिंग आहेत, तर म्हणजे माझ्या जावेच्या दोन मुली ना त्या आलेल्या नाही आहेत, कारण की त्यांचे ना एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे त्या दोघीजणी आल्या नाही आहेत. तर आता आम्ही मस्तपैकी असं जेवायला बसलेलो आहेत, गप्पा गोष्टी अशा मस्त चालू आहेत. त्यांना थोडाफार यायला उशीर झाला, मग डायरेक्ट आम्ही काय केलं, मी म्हणजे जेवणाचं आहे ना हॉलमध्येच घेतलेलं होतं. त्यांना म्हटलं तोंड हातपाय धुवा आणि मस्तपैकी जेवण करा, मग आपण गप्पा मारूया. जेवण करता करता पण मग आमच्या मस्त अशा गप्पा मग चालू होत्या.
आणि जेवण झाल्यानंतर ह्या सगळ्या मुलांची खेळणं आणि मस्ती चालू होती. त्याच्यानंतर मग आम्ही बसलो दुसऱ्या रूममध्ये, कारण की मग रुचिका आम्हा सगळ्यांना आईस्क्रीम देत होती. मी तिला सांगितलं तर आता सगळ्यांना आहे ना तू आईस्क्रीम सर्व कर. तर आमचं आहे ना जेवण झालंय. मी मस्तपैकी इथे आहे ना आईस्क्रीम खातोय. बसा ना वरती इथं. हा मग ती बसली खाली.
नाही, मी बरी आहे खालीच.
चला, मस्तपैकी आता आईस्क्रीम खातो. जेवण कसं झालं?
छान, एकदम भारी. खूप छान.
चला आता आहे ना दुपारचे 3 वाजले. खरं आहे ना यायला उशीर झाला, त्याच्यामुळं थोडंसं आहे ना हे झालं, उशीर झाला जेवायला, नाहीतर सगळं छान झालं. चला आता आईस्क्रीम खातो आणि मग बोलते. तर आता झाली आहे संध्याकाळ आणि दुपारी छान असं जेवण झालं, सगळ्यांना खूप असं आवडलं. आणि आता आहे ना यांच्या तिघांची फरमाईश आहे की आम्हाला आहे ना मॉकटेल बनवून दे. तर मग आता ते बनवते मी. पुदिना पण आहे फ्रेश असा, तर दाखवते मी तुम्हाला. ॲक्च्युली ना हा पुदिना बघूनच आहे ना तिघं पण म्हटले खरं. हे बघा मस्त असा फ्रेश आहे. तर आता आहे ना त्या तिघांना बनवून देते खरं, कारण की दुपारचं थोडंफार आहे, तर ते खाऊन वगैरे झालंय, कारण की आता 8 वाजलेले आहेत त्याच्यामुळे. तर ते म्हणे आई कर म्हणून, कारण की लिंबू पुदिना सगळं आहे आणि माझ्याकडे आहे ना खस सिरप पण आहे. तर म्हटलं मग चला करूया. आणि ऑलरेडी ना माझ्या चॅनलवर याची पण रेसिपी आलेली आहे. भरपूर असे मॉकटेल आहेत, भरपूर म्हणजे व्हरायटीचे मॉकटेल आहेत माझ्या चॅनलवर, नक्की जाऊन बघा. तर चला आता कोणते कोणते बनवते ते पण तुम्हाला दाखवते मी. चला. या दोघांना आहे ना खस सिरपचं देते मी करून. फक्त काय लिंबू आणि पुदिनाची पानं टाकली आहे. हा कोकमचं पण करू शकतो, करा, ट्राय करू आपण हं. तर आता याच्यामध्ये आहे ना फक्त हे टाकणार आहे, स्प्राईट टाकते. थांब, असं टाकते.
छान असं मस्त झालंय. याच्यात नाही मला कलर दिसणार, याच्यात दिसतोय बघा, है ना, मस्त झालंय. हे घ्या धरा. आणि हा काढतोय बर्फ. बघ बरं, ट्राय करून बघ ना कसं झालंय सांग. तुझा अरे हळू, तुझा ड्रेस पण ग्रीन कलरचा है ना. आदू
चांगले.
नक्की का? आदू हवंय ना बेटा का नको? ठीक आहे, आणि पिऊन सांग बरं कसं झालं. नक्की का? तर हे ना इथे ना रुचिकासाठी कोकम सरबतचं बनवलंय आणि माझ्यासाठी ब्ल्यू बनवलंय, म्हणजेच बघू शकता मस्त झालेलं आहे. तर आता आम्ही दोघी पण पितो. तुझं बघू ना मला कसं झालंय. अगं लावशील. डिफरंट काहीतरी, वेगळं काहीतरी. माझं पण छान झालंय. चला आता आम्ही हे तर पितो आणि आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. दमली आहे, थकली आहे, काही एवढं काही दमल्या वगैरे सारखं काही झालेलं नाहीये. सगळं असं मी कसं मॅनेज वगैरे करून ठेवलेलं होतं, हे झाल्यानंतर हे करायचं, एवढ्या वेळेत हे झालंच पाहिजे असं मी हे करून ठेवलेलं होतं. त्याच्यामुळे काही दमायचं थकायचं काहीच एवढे झालं नाही. दुपारी थोड्या वेळ फक्त किती म्हणजे आमचं झालं 4 तरी वाजले होते, कारण त्यांना थोडासा यायला वेळ लागला होता त्याच्यामुळे, नाहीतर सगळं व्यवस्थित असं झालं. आणि 4पर्यंत हा मग नंतर मस्त अशा गप्पा वगैरे झाल्या आमच्या आणि मग ते गेले. मग थोड्या वेळ आराम असा केला, म्हणजे झोपली वगैरे नाही पण केला आराम. आणि मग बस आता हे केलं, आता काही नाही बस. आता यांचे जेवणं वगैरे पण झालेत सगळ्यांचे, फक्त हे राहिलेत फक्त, त्यांना पण आज थोडाफार उशीर होणारच आहे. तर चला मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.